प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या सहाय्यानं चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली तालुक्यातील सादागड हेटी गावानं राज्यातलं पहिलं आदिवासी सौरग्राम होण्याचा मान पटकावला. गावानं ऊर्जा निर्मितीत आत्मनिर्भर होत नवा आदर्श निर्माण केला आहे.
दाट जंगलात वसलेलं चंद्रपूर जिल्ह्याच्या सावली तालुक्यातलं सादागड-हेटी गाव. या गावानं राज्यातलं पहिलं आदिवासी सौर ग्राम अशी ओळख निर्माण केली आहे. अवघ्या वीस दिवसात महावितरण जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद प्रशासनानं मिळून सर्व अडचणी दूर करत हा टप्पा गाठला आहे. यासाठी गावातली एकोणीस घरं आणि एका शाळेची निवड करण्यात आली होती. प्रशासनानं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेतल्या प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदानाचा लाभ देत गावातल्या एकोणीस घरांच्या छतावर प्रति एक किलोवॅटचे सौर प्रकल्प बसवले. त्याचबरोबर शाळेवर एक किलोवॅटचं स्वतंत्र सौर प्रकल्प विना अनुदान तत्वावर बसवलं. या प्रकल्पाअंतर्गत प्रशासनानं एकूण वीस किलोवॅटची सौर यंत्रणा बसवल्यामुळे महिन्याला सरासरी दोन हजार चारशे युनिटची वीज निर्मिती होणार आहे.
हा प्रकल्प अ, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत आम्ही सौर ऊर्जीकरणद्वारे अ, ऊर्जित केलेला आहे. यामध्ये एकूण एकोणीस घरं आहेत, एक शाळा आहे. हे सर्वांना आपण सौर ऊर्जेद्वारे आपण कनेक्ट केलेला आहे. या अ, योजनेकरिता अ, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयातून आठ लाख रुपये तीन मार्चला फंड म्हणून देण्यात आलेले आहे आणि हा सात मार्चपासून काम सुरू करण्यात आला आला आहे. हा गाव एकोणतीस मार्चपर्यंत सर्व काम आटपून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला सौर ग्राम म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
जंगलावर अवलंबित्व असलेल्या गावकऱ्यांच्या अनेक समस्या या सौर प्रकल्पामुळे सुटत आहेत. त्याचबरोबर गावकऱ्यांचं वीज बिलही आता शून्यावर आलं आहे. यामुळे ग्रामस्थांची आर्थिक बचतही होते आहे. यासाठी ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे.
हो, आपल्याला सूर्यघर योजना मिळाली आहे, तर याच्यापासून खूप आपल्याला फायदा मिळून राहिलेला आहे. लाईन बिल आपल्याला कमी येऊन राहिलं आहे.
सोलार लाईन आली आहे तेव्हापासूनचा एवढी सुखसुविधा मिळाल्यासारखा आपल्याला अनुभव असते वाटत आहे. पहिले सतराशे अठराशे मिनिमम सात आठशे कुठे गेलाच नव्हता. थ थंडीचा दिवस असो का पावसाळ्याचा दिवस असो, उन्हाळ्यात तर भरपूरच येत होता. पण आता झिरो, जास्तीत जास्त शंभरच्या पलीकडे जाणार नाही.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेमुळे सादागड-हेटी आदिवासी बहुल गावात विकासाचा प्रकाश पोहोचला. गावातल्या ऊर्जा निर्मितीमुळे गावाची वाटचाल आत्मनिर्भरतेकडे होऊ लागली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.
स्त्री.